तुम्ही सकाळी नाश्त्यामध्ये idli, वडा, dosa, उत्तप्पा असं खाताय का? तर तुम्हाला भविष्यात संधिवाताचा त्रास होऊ शकतो. याचं मुख्य कारण Maharashtra मध्ये आणि South इंडियामध्ये वातावरणात सगळ्यात मोठा बदल आहे. South इंडियामध्ये जनरली हे दमट वातावरण असतं आणि Maharashtra मध्ये तसं समशीतोष्ण वातावरण असतं. त्यामुळं Maharashtra मध्ये कम्पॅरेटिव्हली तुम्हाला घाम हा कमी निघत असतो. आपल्या शरीरात ह्या आम्लगुणामुळे वाढणारं जे पित्त आहे ते घामाद्वारे कमी होत असतं. पण जर आपल्या शरीरात घाम कमी प्रमाणात निघत असेल तर हे पित्त शरीरामध्ये साचतं आणि ते रक्ताला दूषित करतं. आणि रक्ताला दूषित केलं की आपले जे सांधे असतात ह्या सांध्यांमध्ये सूज येणं, त्याचबरोबर सांधे दुखणं, ठणक लागणं ही लक्षणं निर्माण होतात आणि संधिवात होतो. सारखा सारखा तुम्हाला जर संधिवाताचा त्रास होत असेल आणि तुमच्या आहारात हे आंबट तिखट, तर तुम्ही आजच ते कमी करायला सुरुवात करा, म्हणजे भविष्यात ही जी सांधेदुखी आहे ती कमी व्हायला मदत होईल.